pandharpur तालुक्यात मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. बोहाळी आणि उंबरगाव परिसरात ओढे नाले ओसंडून वाहू लागले. हजारो एकर शेती पाण्याखाली गेली. ऊस, डाळिंब, बोर, मका यासह अनेक पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. काही शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी घुसले आहे. या परिस्थितीची पाहणी आमदार समाधान आवताडे यांनी सोमवारी सकाळी केली. त्यांच्यासोबत तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी आणि कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आमदार आवताडे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांची व्यथा ऐकली. तसेच सर्व नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करून शासनाकडे अहवाल पाठविण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. पाहणी दरम्यान शेतकरी मोठ्या संख्येने रस्त्यावर जमले होते आणि आपापले नुकसान दाखवत होते.
ही वडा नाही दादा, कसं झालं, इथून बी वडा नाही, या बाजून बी असा वडा नाही.